नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी खमंग सोलापुरी शेंगदाणा चटणी. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत एक वाटी शेंगदाणे. तर हे शेंगदाणे मी निवडून घेतले आहेत. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 150 ग्रॅम शेंगदाणे इथे मी घेतलेले आहेत. आता हे सर्व शेंगदाणे सुरुवातीला मी हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. याला जास्त प्रमाणामध्ये आपल्याला सुरुवातीला भाजून घ्यायचे नाहीये. शेंगदाणे भाजण्यासाठी इथे मी गॅसची फ्लेम चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई इथे आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये शेंगदाणे भाजण्यासाठी ॲड करून घेत आहे. शेंगदाणे ॲड केल्यानंतर आता हे शेंगदाणे अगदी हलकेसे डाग पडेपर्यंत गॅसच्या मीडियम फ्लेमवरती इथे मी भाजून घेत आहे. याला आपल्याला सुरुवातीला जास्त प्रमाणामध्ये भाजून घ्यायचे नाही आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे जे आहेत ते आपले इथे भाजले गेले आहेत. याला हलके असे डाग पडले गेले आहेत. तर इथे आपले हे शेंगदाणे भाजून तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता हे सर्व जे शेंगदाणे भाजलेले आहेत ते एका ताटामध्ये मी काढून घेऊन थंड करून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मस्त अशी सोलापुरी खमंग शेंगदाणा चटणी. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर इथे अशा प्रकारे मी एका ताटामध्ये आपले सर्व शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता हे भाजलेले सर्व शेंगदाणे इथे मी थंड करून घेणार आहे. थंड करून या शेंगदाण्यांचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. तर इथे आपले शेंगदाणे थंड झाले आहेत. आता या सर्व शेंगदाण्यांची इथे मी साल काढून घेत आहे. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी आपल्याला सर्व शेंगदाण्यांचे साल काढून घ्यायचे आहेत. इथे मी अशा प्रकारे हातावरती चोळून शेंगदाण्याचे साल काढून घेत आहे. साल काढण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्यातली तुम्ही कोणतीही पद्धत वापरू शकता. साल काढून घेतल्यामुळे शेंगदाण्याची चटणी जी आहे ती मस्त अशी खाण्यासाठी कुरकुरीत तयार होते. तसेच या चटणीचा कलर व टेक्स्चरही खूप सुंदररित्या तयार होते. त्यामुळे शेंगदाण्याची चटणी करताना नेहमी शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आहेत. आता हे साल काढलेले शेंगदाणे तेलामध्ये 1 ते 2 मिनिट छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत परत एकदा. त्यासाठी इथे कढई गरम करण्यास ठेवली होती. कढईमध्ये ॲड केले आहे एक छोटी पळी तेल. तेलही इथे गरम झाले आहे, त्यामध्ये ॲड करत आहे सर्व साल काढून घेतलेले शेंगदाणे. आता हे शेंगदाणे सुरुवातीला गॅसच्या मीडियम फ्लेमवरती 1 मिनिटभर या तेलामध्ये छान असे भाजून घेणार आहे. तेलामध्ये शेंगदाणे अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे आपल्या चटणीला मस्त असा एक कलर येतो व ओलसरपणा येतो. 1 मिनिट छान असे शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये ॲड करत आहे 1 चमचा जिरे. जिरे ॲड केल्यामुळे या चटणीला मस्त असा एक खमंगपणा येतो. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करत आहे 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या. अशा प्रकारे लसूण भाजून घेतल्यामुळे लसणाचा कच्चेपणा दूर होतो व आपल्या शेंगदाणा चटणीला उग्र वास असा येत नाही. तर इथे मी जिरे, शेंगदाणे व लसूण गॅसच्या मीडियम फ्लेमवरती या तेलामध्ये भाजून घेत आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांचा कलर बदलला गेला आहे. तर इथे आपले शेंगदाणे मस्त असे चटणीसाठी भाजून तयार आहेत. आता हे सर्व शेंगदाणे इथे मी थंड करून घेणार आहे. थंड केल्यानंतर हे सर्व शेंगदाणे मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतले आहेत. आता त्यामध्ये ॲड करत आहे चटणीला तिखटपणा येण्यासाठी घरगुती लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर 1 चमचा, तसेच चटणीला कलर येण्यासाठी 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, तसेच चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता हे सर्व जे साहित्य आहे ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर इथे मी मिक्सर चालू बंद करत ही चटणी तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशा प्रकारे आपली खमंग सोलापुरी शेंगदाणाचटणी खाण्यासाठी तयार झाली आहे. याचा कलर पाहू शकता किती छान असा दिसत आहे, तसेच त्याची टेक्स्चरही खूप छान असे तयार झाले आहेत. मस्त अशी ही कुरकुरीत चटणी आपली तयार झाली आहे. दिलेली पद्धत जर वापरून ही चटणी तुम्ही तयार करताल तर नक्कीच अशा प्रकारे तुमची शेंगदाणा चटणी तयार होईल. ज्या प्रकारे आपण उखळामध्ये कुटून किंवा खलबत्त्यामध्ये कुटून ही चटणी तयार करतो त्याच प्रकारे इथे मी मिक्सरमध्ये ही चटणी तयार करून घेतली आहे. अशा प्रकारे चटणी बनवण्यासाठी मिक्सर चालू बंद करत ही चटणी तयार करून घ्यावी. तर मस्त अशा प्रकारे पूर्णपणे खाण्यासाठी आपली ही चटणी इथे तयार आहे. यामध्ये आपण तेल वापरले आहे त्यामुळे याला मस्त असा एक ओलसरपणा आला आहे, परंतु या ओलसरपणामुळे ही चटणी अजिबात खराब होत नाही. हवाबंद बरणीमध्ये तुम्ही ही चटणी स्टोअर करून 2 ते 3 महिन्यांसाठी ठेवू शकता, प्रवासामध्ये नेऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, तसेच जेवताना तोंडीही लावू शकता. अजिबात ही चटणी आपली खराब होत नाही. तेल घातल्यामुळे याचा कलरही खूप छान असा दिसतो, परंतु यामध्ये जास्त असेही तेल वापरायचे नाही. शेंगदाण्याला मूळचे स्वतःचे असे तेल असते. तर अशा प्रकारे आपली चटणी खाण्यासाठी तयार आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा व कमेंटद्वारे मला तुमचा अनुभव जरूर कळवा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळतील. तसेच आणखीन कोणकोणत्या रेसिपीज तुम्हाला आवडतील पाहायला हे देखील मला कमेंट करून जरूर कळवा. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.